हाय, नमस्कार. माझं नाव rekha. तर बघा, मी आज ट्रेनमध्ये आहे. तर आज मी चालले बाहेर. आता म्हणलं जरा थोडंसं बाहेरचं जग तरी बघावं, लय दिवस झाले घरात घरात घरात. तर बघा, चाललेत माझ्यासमोर आहे आमच्या मावशी आहे शेजारच्या. मी काही एकटी नाही जात कुठं, बरोबर आहेत माझ्या. तर चला, आता बघा, ट्रेन चालू झालेली आहे. आपल्याला आपण ज्या दिवशी गेलो त्या दिवशीच आपल्याला जायचं आहे. आज पण आपल्याला काम आहे कॅटरेसचं. तर आज कॅटरेसला काय काय पदार्थ बनवायचे आहेत, तर तुम्हाला मी शेवटपर्यंत पहा माझा व्हिडिओ, तुम्हाला तिथं गेल्याच्या नंतर दाखवते. ही बघा, ट्रेन चालू झालेली आहे. तर आता भांडूप स्टेशन जे आहे ते आम्हाला नाहूरला उतरायचं. तर आज काय काय पदार्थ आहेत जेवणाला, ते काय कार्यक्रम आहे ते माहीत नाही, पण जेवणाचे सगळे पदार्थ दाखवते तुम्हाला. बघा, बसमध्ये बसले आहे. आता इकडे बघा, सगळं खाडी आहे. तर तुम्हाला दाखवते खालच्या कॅमेऱ्याने. बघा, इकडे खाडी आहे. सर्व काय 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 माहीत नाही. पांढरं पांढरं. हा रोड आहे. बघा, इथे बनवलेले आहेत आणि कॅटलेस बनवले आहे. असे कॅटलेस बनवायचे. इकडे गोल पुरीचे गोळे चाललेले आहे. इकडे कॅटलेसची तयारी चाललेली आहे असं. बघा, याच्यामध्ये शेव आहे. शेव अशी बारीक केलेली आहे. त्यामध्ये तोडून टाकलेला आहे. बघा, या पावडर आहे, त्यामध्ये मिक्स करायचं आणि हे लावायचं त्याला. हे असं पावडर आणि मग हे असं होणार. मग कॅटलेस तयार झाले. असं खूप छान असं कॅटलेस. आता हे असं चोळायचं, लावा तसं चोळायचं. तर चला, आणि असं फ्राय केलं. इथे पापड तळलेले आहेत. इथे पापडाचं तळलेलं चालले.